नमस्कार भाऊ बहिणींनो, तर मी ज्योती नागरे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप दिवसानंतर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर चला आपल्या व्हिडिओकडे वळूया, कारण प्रत्येक जणाला खूप आतुरता होती की मी व्हिडिओ का बरं नाही टाकत, माझे व्हिडिओ नाही येत का, तुम्ही यूट्यूब चॅनल बंद केलं आहे का, असे भरपूर प्रश्न मला विचारले जायचे कमेंटमध्ये. कारण मी कमेंटही चेक केले नव्हते. येत्या 2-3 महिन्यामध्ये मी यूट्यूबकडं अजिबात लक्ष दिलं नव्हतं. त्यानंतर गेल्या एक महिन्यापूर्वी मी एक छोटासा व्हिडिओ 4-5 मिनिटाचा एक बनवून टाकला की कारण काही जणांना वाटायचं काय अडचणी आल्या की यांचे डेली ब्लॉग असायचे, शॉर्ट व्हिडिओ पण असायचे रोजचे 4, 5, 6, आणि यांनी अचानकच चॅनल बंद केलं म्हणजे असं नेमकं झालं तरी काय. तर असे भरपूर प्रश्न होते की जे मला त्यांचं उत्तर देणं पण म्हणजे एक बरोबर वाटत नव्हतं, कारण ह्यांना आता तरी मी काय प्रत्युत्तर करू आणि कोणत्या पद्धती करू हे मला म्हणजे समजतच नव्हतं. तर त्या तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आज मी देत आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं जवळपास ज्यांचे तरी यूट्यूब चॅनल आहेत ना, तर त्यांनी जवळपास सगळ्यांनी व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका, कारण जे काही माझ्यासोबत घडलं हे समोरच्यासोबत दुसऱ्यांसोबत घडलं नाही पाहिजे. कारण माझ्या चॅनलमध्ये खूप मेहनत केलेली होती मी पण, आणि एक वर्षातच माझा चॅनल मोनेटाईज झाला. पण मला काहीतरी नंतर अडचणी आल्या, कारण पहिल्या महिन्यामध्ये मला एक म्हणजे मोनेटाईज झालं चॅनल आणि मला स्ट्राईक दिलं गेलं. तर मला चॅनल म्हणजे संपादित करायचं सांगितलं होतं. असे बरेचसे म्हणजे प्रश्न मला त्यामधून सांगितले होते की तुम्ही त्यांच्या चॅनलची दुरुस्ती करा म्हणून. तर एक महिन्यामध्ये मी काय चॅनलकडे लक्ष दिलंच नाही आणि एक महिना कसा निघून गेला, ती तारीख निघून गेली आणि मला नंतर समजलं की आपली तारीख निघून गेली. त्यांनी नंतर 3 महिन्याचं मला मुदत दिली, 3 महिन्यानंतर तुम्ही पुन्हा अर्ज भरा म्हणून. तर मी 3 महिन्यानंतर म्हणजेच आता 15 मेला मी पुन्हा अर्ज भरला. तर जे मी काही म्हणजे माझे व्हिडिओ होते ना, तर मी कोणताही विचार न करता एका क्षणात मी आहे ते सर्व व्हिडिओ डिलीट केले. माझ्या एवढ्या चॅनलवरती 1200 व्हिडिओ होते, मी फक्त आणि फक्त 4 व्हिडिओ माझ्या मोबाईलवरती ठेवले. किती माझ्या चॅनलवर फक्त ब्लॉगचे 4 व्हिडिओ ठेवले. तर त्या 4 व्हिडिओमधून नाही तर माझ्या एकाच व्हिडिओमधून माझा काय वॉच टाईम असेल तेवढा सगळा कवर होत होता. त्यामुळे मी कोणताही विचार न करता सर्व व्हिडिओ डिलीट केले. तर आता जरा सगळ्यांनी मला सपोर्ट करा, कारण की आता थोडा म्हणजे चॅनल पण आपला स्लो चालणार आहे, कारण व्हिडिओ आपण सर्व आहे तेवढे डिलीट केले. तर आणि मेन म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आता व्हिडिओ नेमकं कोणता व्हिडिओ स्ट्राईकमध्ये धरला होता हे काय मला माहीत नव्हतं. आणि हे पाहणं म्हणजे खूप अशक्य गोष्टी होत्या. काय होतं की जे जे मोठे यूट्यूबर असतात ना, तर त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात. पण आता आपण ह्याला विचारा त्याला विचारा, प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामामध्ये व्यस्त असतं आणि कोणाकोणाला विचारणार. तर असंच म्हणजे मलाही सपोर्ट करणारे, मलाही साथ देणारे म्हणजे भरपूर व्यक्ती होते. तर त्यांनी मला चांगलं मार्गदर्शन दिलं. त्यांच्या सल्ल्यानुसार मग मी माझ्या चॅनलला सगळा संपादित केला, व्हिडिओ हटवले आणि जेव्हा चॅनल आता म्हणजे दुरुस्ती झालं आहे, तर आता चॅनलची आपल्या कमाई परत चालू झाली नव्यानं. तर कारण की भरपूर म्हणजे मला बरेच म्हणजे शेजारी पाजारी म्हणजे कुणी कुणी असेल भरपूर जण विचारायचे की तुमची व्हिडिओ नाही आहेत सध्या. आणि कमेंटमध्ये पण मला यूट्यूबवरती भरपूर कमेंट यायच्या. आणि कसं आहे की जे इंस्टाग्रामवरती माझे फ्रेंड आहेत ना, तर ते इकडं पण माझ्या यूट्यूबवरती पण कनेक्ट आहेत बरेचसे. तर ते इंस्टाग्रामला पण मला विचारायचे की तुमच्या आता यूट्यूबवरती व्हिडिओ येत नाहीत. तर यूट्यूबवरती पण व्हिडिओ येण्याचं म्हणजे काही मोठं कारण नव्हतं, तर फक्त हे स्ट्राईकमुळं. जरी पण आपण व्हिडिओ टाकले असते तर त्याचं काही आपल्याला कमाई भेटली नसती. त्यामुळे मी तर व्हिडिओ 2-4 महिन्यामध्ये एकही सोडला नव्हता. त्यानंतर एक व्हिडिओ मी 1 महिन्यापूर्वी सोडला, कारण एक इच्छाच नव्हती. असं काय असते का, आशा असती मोठी आणि ती आशाच संपली होती. कारण की असं डायरेक्ट 3 महिने, पहिला 1 महिना, नंतरचे 3 महिने, 4 महिने असेच फुकट जायचे म्हटल्याच्यानंतर एक आशाच उरली नव्हती की आता काहीतरी हे होईल याचं कदाचित, किंवा ह्याला अजून परत काही अडचणी सांगतात का, 3 महिने झाल्याच्या नंतर परत नाही आणि 6 महिने सांगू, असे भरपूर प्रश्न माझ्या मनामध्ये यायचे. पण सगळे प्रश्न माझे आपोआप बाजूला गेले आणि मी त्यामधून आता मुक्त झाले. तरी ज्यांना समजा कुणाला जर मला प्रश्न काय विचारायचे असतील तुमच्या यूट्यूबबद्दल असं नाही का, तर त्यांनी मला माझ्या इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारायचं. कारण जे कोणते काही प्रश्न असतात ते काय आपण इथं लगेच सगळे एकमेकांना उत्तर देऊ शकत नाहीत. कारण समजा इंस्टाग्राम आहे की ते मेसेजवरती आपल्याला बोलता येतं, कोणत्या तरी गोष्टी असतात त्या आपल्याला एकमेकांशी शेअर करता येतात, बोलता येतात, प्रत्येक गोष्टीवरती काहीतरी एक उत्तर सापडतं. कारण आमच्याच यूट्यूबवरती एका ताईला पण असा स्ट्राईक मिळाला होता. मी भरपूर वेळा त्यांना म्हणजे संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी समजा मी त्यांच्या लाईव्हला पण कमेंट केल्या, कारण माझ्या प्रत्येक लाईव्हला त्या हजर असायच्या, पण मी त्यांच्या लाईव्हला कमेंट केल्या की ताई माझ्या इंस्टाग्राम IDवर मला तुम्ही हाय पाठवा म्हणून. तर त्यांनी काही मनावर घेतलं नाही, कारण जो प्रॉब्लेम मला आला होता ना हाच प्रॉब्लेम त्यांना पण आलेला होता. त्यांचा पण कवर झाला आणि माझा पण कवर झाला. तर चला, तुम्हा सर्वांचे खूप खूप उपकार येत आहे माझ्यावर, कारण तुम्ही मला सगळ्यांनी सख्या भावा बहिणीप्रमाणे सगळ्यांनी मला साथ दिली. एवढ्या एका वर्षामध्ये मी जेवढी प्रगती केली ही सगळी तुमच्यामुळेच झाली माझी. तर सर्व दादाताईंचे मनापासून खूप खूप आभार. तरी आता इथून पुढे जसा तुम्ही इथून मागं मला सपोर्ट केला तसा मला सपोर्ट तुम्ही सगळ्यांनी करा, कारण आता यूट्यूबकडं माझं काही जास्त लक्ष राहणार नाही आहे. कारण की जे इंस्टाग्रामवरती आपण औषधांच्या त्याच्या ॲड करतो, जाहिराती करतो, म्हणजे त्या औषधं आपण स्वतःच विकतो आहे, त्यामुळं मलाच जास्त वेळ भेटत नाही. मीच माझ्या जीवनामध्ये खूप व्यस्त झाले. त्यामुळं आता यूट्यूबवरती पाठवू तरी पण आपण आठवड्यातून एक दोन एक दोन व्हिडिओ आपण सोडत जाऊ, जर तुम्हाला आवडत असेल तर, नाही का. तर जे इंस्टाग्राम आहे तर इंस्टाग्रामवरती आपले व्हिडिओ असतात औषधांचे भरपूर, कारण आपण स्वतः आयुर्वेदिक औषध विकतो, त्यांचा 100% रिझल्ट आहे. लोकांना खूप औषधांची गरज आहे, कारण ऑपरेशनचा खर्च तर तुम्हाला माहीतच आहे, 1-1.5 लाखापर्यंत ऑपरेशनचा खर्च जातो. त्यापेक्षा जर 2-2 हजारच्या आतमधल्या औषधामध्ये लोकं जर बिना ऑपरेशनचे जर नीट जर होत असेल 100% तर लोकं आपल्या आयुर्वेदिकच औषधाचा वापर करतात. त्यामुळं खूप कस्टमर असतात, खूप जणांना गरज असते, सगळ्यांशी बोलावं लागतं, सगळ्यांशी प्रत्येक गोष्ट सांगाव्या लागतात सगळ्यांना. त्यामुळं आता वेळ जास्त भेटायचा नाही की यूट्यूबला व्हिडिओ टाकावे प्रत्येक. आता पहिल्यासारखी मेहनत माझ्याच्याने होणार नाही, पण तरी पण जास्तीत जास्त तुम्ही सपोर्ट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ टाकण्याचा मी पण प्रयत्न करेल. तर चला, माझ्या शेतीवरची व्हिडिओ आता पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर शेतीवरची व्हिडिओ आता परत चालू करूया, कारण आहे सध्या पण हिरवळ आहे, कारण घास आहे, गवत आहे, तर काही मिरच्या पण आहेत असं आहे. समोर म्हणजे पाठीमागं विहीर आहे, विहिरीला पण अजून थोडंसं पाणी आहे, बोरला पण चांगले पाणी आहेत. सगळ्या देवाच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे सगळं चांगलं आहे आमचं, पण मस्त चाललेलं आहे. तर चला, असंच प्रेम तुमचं सर्वांचं आमच्यावरती कायमस्वरूपी राहू द्या. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, घ्या तोपर्यंत काळजी. धन्यवाद.